नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार. बघूयात आजच्या दिवसातील ठळक पाच घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यात भाजपला पुन्हा खिंडार पडण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील भाजपचा मोठा नेता शरद पवार यांच्या गळाला लागला असल्याची चर्चा होते आहे. चंदगडमध्ये कागलची पुनरावृत्ती होणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगडमध्ये राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. भाजप नेते शिवाजीराव पाटील तुतारी हातात घेणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. शरद पवार यांच्या पक्षाकडून पाटील यांच्याशी संपर्क झाल्याची माहिती आहे. शिवाजीराव पाटील शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. कागलमधून समरजित घाटगे यापूर्वीच पवारांच्या पक्षात आले आहेत. आता चंदगडमधून शिवाजीराव पाटील शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या पारंपरिक दसरा मेळाव्याकडे सर्वांचेच लक्ष लागते. शिवसेनेत फूट पडण्याआधी दादरच्या शिवाजी पार्कात भव्य दिव्य दसरा मेळावा पार पडत होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट पडलेत. त्यामुळे यंदा शिवाजी पार्कमध्ये कुणाचा दसरा मेळावा रंगणार याची चर्चा सुरू झाली आहे. याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत सांगितले की शिंदे गटाच्या दसरा मेळाव्याबद्दल भाष्य केले. यावेळी शिंदे गटाने मुंबईत दसरा मेळावा घेऊ नये, त्यांच्या दसरा मेळाव्याची जागा सुरतला आहे, कारण तिथे त्यांच्या शिवसेनेचा जन्म झाला, असा टोला संजय राऊत यांनी लगावला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे त्यांच्या विकासाभिमुख प्रकल्पासाठी ओळखले जातात. त्यांचे रस्ते बांधणी व वाहतूक व्यवस्थापन प्रकल्पाचं काम देशभरात चर्चेत राहिलं. तसेच नितीन गडकरी राजकीय विषयांवरती स्पष्टपणे बोलतात आणि स्पष्ट भूमिका मांडताना अनेकदा पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांच्या विधानाबद्दल अनेकदा चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. आता त्यांच्या आणखी एका विधानाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये आयोजित उद्योगासंदर्भातील एका कार्यक्रमात बोलताना गुंतवणूकदारांना एक सल्ला दिलाय. गुंतवणूकदारांनी सरकारच्या भरोशावरती राहू नये, अनुदानाच्या पैशाची शाश्वती नाही, कारण लाडकी बहीण योजनेलाही पैसे द्यावे लागतात, असं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. एका ट्रस्टकडून महाराष्ट्रातील धारावी येथील मेहबूब सुबानिया मस्जिद अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात केली आहे. मेहबूब सुबानिया मस्जिद ट्रस्टकडूनच ही मस्जिद हटवण्याचे काम सुरू आहे. सुरुवातीला महापालिकेकडून मस्जिद हटवण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. अनधिकृत मस्जिदीवर कारवाई करण्यासाठी पालिका गेली असता विरोध झाला. या घटनेत धारावीत तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी ट्रस्टने उच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण न्यायालयाच्या आदेशानंतर ट्रस्टने मस्जिदीतील अनधिकृत बांधकाम हटवण्याचे आश्वासन दिले होते. त्या अंतर्गत आज ट्रस्टने मशिदीवरील अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात केली. गेल्या काही दिवसांपासून शालेय मुलींवर अत्याचाराच्या घटना घडताना समोर येत आहेत. त्यानुसार आता सरकारने यावर कडक पावले उचलली आहेत. राज्यातील खासगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांसाठी शाळा व परिसरातील मुख्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळांविरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कार्यवाही करणे आवश्यक आहे.